वसुंधराय विद्महे भूतगात्राय धीमहि तन्नो भूमि प्रचोदयात्, तन्नो भूमि प्रचोदयात्.
श्रीनिवास आणि अंबिका काटवे यांच्या श्रीनी अंबा नृत्यालयाच्या वतीनं भरतनाट्यमच्या शंभर कलाकारांनी रविवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात पंचतत्वावर आधारित भरतनाट्यमचा नृत्याविष्कार सादर केला. प्रारंभी इंडियन मॉडेल स्कूलच्या संचालिका सायली जोशी, सुंदरीवादक भीमण्णा जाधव, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, श्रीनिवास आणि अंबिका काटवे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वावर आधारित शंभर कलाकारांनी भरतनाट्यमच्या माध्यमातून विविध अशी माहिती सादर करत नृत्याविष्कार सादर केला.
धरणीभूताय शान्तये इष्टिमूलकर्ताय जीवमात्रस्वरूपिणी त्यागसहनप्रतिरूपाय धरणीभूताय शान्तये. जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात्, तन्नो वरुण प्रचोदयात्. महाज्वालाय विद्महे अग्निदेवाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात्, तन्नो अग्नि प्रचोदयात्. अण्डवासाय विद्महे उग्ररूपाय धीमहि तन्नो वायु प्रचोदयात्, तन्नो वायु प्रचोदयात्. तक धिमि तक तकिट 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 तक धिमि तक तकिट. आकाशाय च विद्महे नीलवर्णाय धीमहि तन्नो गगन प्रचोदयात्, तन्नो गगन प्रचोदयात्.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
या आपल्या वेगळ्या कार्यक्रमाचे अनेकांनी कौतुक केले.
पाचवं वर्ष सुरू आहे आता सध्या श्रीनिअंबाचं, की जिथे आम्ही श्रीनिअंबा सुरुवातीला श्रीनिअंबा परफॉर्मिंग आर्ट्स होतो, तर आता नृत्यालय झालो आहे. आता अजून पुढेही आमचा अजून सेवा चालूच आहे.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं श्रीनिवासजी आणि त्यांचे सर्व सहकारी सौ यांचं मनापासून आभार मानतो की एक चांगला कार्यक्रम आम्हाला त्यांनी सोलापूरकरांना पाहायला दिला.
अतिशय अभिनव असा हा कार्यक्रम पाहायला मिळाला, त्याबद्दल सर्व चमूंचा मी अ, अभिनंदन करतो आणि त्यांच्या परिश्रमाला सलाम करतो.
शेवटी विजय जाधव, चव्हाण मोटर्सचे बाबू चव्हाण तसेच मान्यवरांच्या हस्ते कलाकारांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.